मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक चालक या ठिकाणी उपस्थित झाले. उपस्थित होऊन या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आणि सहभाग नोंदवून या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल प्रथमतः समस्त ग्रामस्थ गांधेली यात्रा कमिटी यांच्या वतीनं बैलगाडी मालक चालक आपलं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक आभार. तिसरं पर्व आणि या तिसऱ्या पर्वासाठी खरोखर बघायला गेलं तरी या काही दिवसामध्ये आपण बघतोय सगळीकडे पाऊस पडतोय आणि आज सुद्धा पाऊस पडलाय मैदानावर, परंतु गाववाल्यांची खरोखर प्रामाणिक इच्छा होती मैदान हे झालं पाहिजे आणि त्याला निसर्गानेही थोडं थांबून प्रतिसाद दिला. फायनल पळाला आणि पावसाला सुरुवात झाली. निकालाला थोडा वेळ झाला, अन्यथा या ठिकाणी फायनल सुद्धा निकाल सुद्धा या ठिकाणी पावसाच्या अगोदर आपण जाहीर केला असता. आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाची खरोखर या ठिकाणी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आवर्जून आता नोंद होणार, कारण तिसरा पर्व अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी ग्रामस्थांनी आयोजित केलं आणि संपन्न करून दाखवलं. त्याबद्दल आजच्या मैदानातील सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा यांचा साई आणि हबीब पठाण शाकीर पठाण बाजी शादूर ग्रुप तळेगाव यांचा हिंद केसरी सम्राट सम्राट आणि साई आजच्या या मराठवाडा केसरी किताबाचे सातव्या नंबरचे विजेते. आजच्या मैदानातील सहावा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी Janardan Rathod Manya group Dhopteshwar Chhatrapati Sambhajinagar Kashi lovers group Manmad Nashik यांचा हिंद केसरी काशी आणि मैद्या ते आजच्या या मराठवाडा केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
हां, पंचम.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांक तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सिरसाळा मारुती प्रसन्न शिवांगीताई नरोमाळी पहूर व शिवाम फौजी रहीपुरी चाळीसगाव सादिक सय्यद यांचा या ठिकाणी संभारण आणि फायर ते आजच्या या मैदानातील मराठवाडा केसरी किताबाचे पंचम क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांक तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी ओम नमो चैतन्य कानिफनाथ बाबा प्रसन्न आकाश राजू आकाश बिरकिन संतोष राठोड यांचा पिस्टन आणि बुलट ते आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी. आजच्या या मराठवाडा केसरी किताबाचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक नाशिक जिल्हा तांडव ग्रुप नाशिक यांच्या या ठिकाणी तांडव आणि पक्षा पाच पाच भावांचा घरचा साथ आणि नाशिककरांचा तांडव आणि पक्षा ही गाडी आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
नाशिक. पाच
आजच्या मैदानातील मराठवाडा केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भोला शेठ बाळूशेठ शिंदे चाळीस गाव, रफिक मिस्त्री जावेद ड्रायव्हर नाणेगाव यांचा प्रभू आणि बादशाह हे आजच्या या मराठवाडा केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आज झालेल्या या भव्य आणि दिव्य तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान मराठवाडा केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी अब्दुल रहमान मकबूल मिस्त्री नवेगाव, लक्षाग्रुप नवेगाव, लक्ष आणि सुंदर हे आजच्या या मराठवाडा केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.